बरं का भाऊसाहेब, भिगवणमध्ये भटके कुत्रे प्रमाण भरपूर वाढलेले आहे. त्यामुळे रेबीज होऊन महाराष्ट्रात आहे ना अनेक बालकांचा मोठ्या माणसाचा मृत्यू झालेला आहे. स्वतः आमदार महेशदादा लांडगेंनी विधानसभेत मुद्दा घेतलेला आहे. जसं डुकराचं तुम्ही उपाययोजना केली तसं त्या भटक्या कुत्र्यांची उपाययोजना करावी आमची विनंती आहे. कारण काय माहिती आहे, रेबीज झाल्यामुळे लहान मुलांना जर कुत्रं न चावलं त्यांना कळत नाही आणि अशा बालकांचा बऱ्याच ठिकाणी मृत्यू झाला आहे. त्यासाठी तुम्ही विशेष उपाययोजना करावी ही आमची विनंती. आणि त्यासाठी आहे ना डुकरांचं तुम्ही कसं नियोजन केलं त्या पद्धतीने भटक्या कुत्र्यांचं नियोजन करण्यात यावे अशी आमची विनंती.
भाऊसाहेब, हा विषय मागे बी झाला होता, त्याच्यावर काय कारवाई केली तुम्ही?
त्या संदर्भात आपल्याला जर कुठं माणूस गावत असेल तर त्याचा इलेवट आपण लावू आणि आपण मागे
साधं सोपं पर्याय, रॅबीजचे इंजेक्शन कुत्र्यांना देणे.
हो, ऐका की.
टीम असते ते रेबीजचे इंजेक्शन.
भाऊसाहेब,
नाही, ही माणसं महत्वाचं आहे बरं का. कुत्रा चावल्यावर
जबाबदारी कसं टाळताय? प्रश्न विचारतोय, जबाबदारी कशी टाळताय?
भाऊसाहेब, आधी ती वाढू नाही ह्याच्यावर बी काहीतरी ही करा.
भाऊसाहेब, मागच्या ग्रामसभेत ह्याच्या विषय झालता.
वाढले वाढले. आपल्याला टीम भेटलेली नाही. जर आपल्याला संपर्क साधला
नाही नाही, मग टीम कधी भेटायची भाऊसाहेब?
कोणाचा असेल आम्ही
काय काय
जाहिरात द्या पेपरला एखाद्या.
पकडणार नाही कोण म्हणजे तुम्ही जाहिरात बिरात द्या ना पेपरला.
डुकराची उपाययोजना कशी
असं कसं करताय?
तुम्हाला आघाडी आपण जाहिरात देऊ पेपरला आणि पेपरला देऊन ती टीम
पकडणार कोण म्हणजे?
त्याची उपाययोजना करा ना, त्याचं काहीतरी असेल ना.
नाही, आम्हाला मानधन द्या, मग आम्ही धरतो. चला, जाळे वेळे द्या आम्हाला, आम्ही धरतो ती.
हा चला, काय आम्हाला काम नाही कुत्रे.
घ्या ठराव भाऊसाहेब, ठराव घ्या, आम्ही धरतो. आम्हाला साहित्य द्या सगळं. चला, भटके कुत्रे आम्ही धरतो. पंचायत सक्षम नाही धरायला, ती लिहून घ्या. चला.
तुम्हाला लोक मिळणार नाहीत तसं सांगा.
हा चला, आम्ही धरतो.
ऐका की भाऊसाहेब, तुम्हाला लोक त्या पद्धतीने
सक्षम नाही कोण म्हणतच नाही, त्याच्यावर प्रक्रिया चालू आहे, माणसं बघायचं काम चालू आहे.
हा, झोपला होता 2 महिने ठराव झालाय. हा
2 महिने भाऊसाहेब तुम्ही काय केली पण?
माणसं बघायची?
त्या ठरावात असं घ्या की ग्रामपंचायत सक्षम नाही कुत्री पकडण्यासाठी.
हा घ्या.
घ्या आणि मग द्या आमच्याकडे.
तुम्ही मानधन मागताय.
मग नाही नाही, जी पकडणारे आणले नाही त्यांना काय प्लॉट नाव करून देणार का गावातलं? होय, फुकट देणार आहे काय?
काय म्हणताय? सक्षम असल्याशिवाय
नाही नाही, ऐका की.
सक्षम कसं नाही म्हणताय?
नाही नाही, सक्षम नाही
मग दोन महिने काय केलं ठरावून?
पेपरला जाहिरात द्या आणि कोण कुठली टीम येत असेल तर त्याला ते टेंडर काढून टाका.
नाही, हे करतो
हा द्या, चला आम्हाला पत्र द्या, ठराव द्या आणि पत्र द्या, चला आम्ही धरतो.
पुन्हा नाही, मानधनच द्यायचं.
पत्र द्या आणि ठराव द्या आम्हाला ग्रामपंचायतचा, काय अडचण नाही.
त्यात मुद्दा लिहा, सक्षम नाही म्हणून ग्रामपंचायत.
कोण म्हणतं सक्षम नाही?
सक्षम का नाही?
सक्षम नाही.
सक्षम आहे तर करून दाखवा.
झाल्यावर बोलू आपण. 2 महिने का नाही कारवाई झाली ती सांगा आणि काय करणार आहे ती सांगा.
आपण रीतसर त्याची जाहिरात देऊ, जाहिरात देऊन टेंडर देऊ आणि टेंडर देऊन भटक्या कुत्र्यांचा आपण बंदोबस्त करू.
कधीपर्यंत करणार?
आता ही टेंडर दिल्यानंतर काय होईल? टेंडर
2 महिने ठराव झाला तर तो का नाही केला?
लवकर ह्यो टेंडर निघून काय असेल ते तुमची जाहिरात ही करावी, ही आमची विनंती आहे फक्त.
जाहिरात आपण करणार.
उद्या देऊन टाका ते जाहिरात.
पेपरला जाहिरात देऊन टाकू.